शेंबाळपिंप्री बसस्थानकात त्रेपन्न वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने खळबळ. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंप्री बसस्थानकात दिनांक सात जुलै रोजी सकाळी एका त्रेपन्न वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्राप्त माहितीनुसार पुसद तालुक्यातील शेंबाळपिंप्री येथील बसस्थानकात दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अंदाजे सात वाजताच्या दरम्यान एका अज्ञात व्यक्ती बसस्थानकात झोपलेल्या अवस्थेत होता. काही लोकांना तो अज्ञात व्यक्ती दिसला, परंतु सदर व्यक्ती कोणतीही हालचाल करत नसल्यामुळे लोकांना संशय आला. त्यानंतर त्या अज्ञात व्यक्तीची तपासणी केली असता तो मृत असल्याचे समजले. याबाबतची माहिती खंडाळा पोलिसांना देण्यात आली. खंडाळा पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी उपस्थित झाले व त्या अज्ञात मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणण्यात आले. त्यानंतर त्या अज्ञात व्यक्तीची ओळख पटविण्याची प्रक्रिया सुरू होती. या दरम्यान सदर व्यक्तीची ओळख पटली. सदर व्यक्तीचे नाव गजानन मारोतराव गव्हाणकर, वय अंदाजे त्रेपन्न वर्ष, राहणार काकडदाती, तालुका पुसद असे निष्पन्न झाले आहे. मृतक गजानन हे सुतारकाम करायचे. मृतक गजानन हे शेंबाळपिंपरी येथे कशासाठी गेले, हा घात की अपघात, या सर्व घटनेचा तपास खंडाळा पोलिसांमार्फत सुरू आहे.